ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, उद्या अमावस्या, हं? ही पौष महिन्यातील अमावस्या आहे, विशेष अमावस्या आहे. हं? आपल्याकडे नेहमीप्रमाणे अमावस्याला पितरांचा नैवेद्य, हं? पितरांसाठी पूजा, शिवपूजा, अभिषेक, महाप्रसाद, अन्नदान केलं जातं हं? आपल्या देवस्थानामध्ये. आता खूप जणांना प्रश्न असतो की अन्नदान का करावं, म्हणजे अन्नदान का केलं, काय होतंय? <coughs> हं? काही बरेच शंका असतात. आम्ही पण अन्नदान करतो. आमच्या मुलीच्या लग्नामध्ये आम्ही खूप मोठं अन्नदान केलं, वेगवेगळे चार पाच पदार्थ केले, हं? खूप लोक जेवली. हं? आमच्या वास्तुशांतीमध्ये जो कार्यक्रम होता तिथे पण खूप लोक जेवली, खूप आम्ही अन्नदान केलं. हं? पुन्हा वाढदिवस असतो, बरेचसे असे घरगुती कार्यक्रम असतात, हं? तिथे आम्ही अन्नदान करतो. हं? आता आपण घरी अन्नदान करणं आणि एखाद्या शिव मंदिरामध्ये अन्नदान अमावस्येला करणं याच्यामध्ये खूप फरक आहे. हं? तो फरक असा असतो की समजा आपले पूर्वज आहेत, पूर्वज लोक जे आपले समजा आजी आजोबा असतील, अगर कुणी त्याच्या अगोदरचे असतील, तीन पिढ्यातील लोक असतील, अथवा आपले कुणाचे आई वडील पण असू शकतात, भाऊ असू शकतो, कुणी नातलग असू शकतात. हं? हे आपलीच माणसं, त्यांनी आयुष्यभर प्रप <coughs> प्रपंच केला, हं? त्यांच्या हातून काही पुण्याचे काम घडले नसतील, हं? तर असे जी मृत्यू झालेले लोक आत्मे म्हणतात, अतृप्त आत्मे, त्यांना तृप्ती भेटत नाही. हं? त्याच्यामुळे ते भटकतात आणि ते भटकल्यामुळे ते भटकल्यामुळे जे नातलग आहेत आपण, जे पुढच्या पिढीतील जे कोणी व्यक्ती आहेत त्यांना त्याचा खूप त्रास होतो, खूप त्रास होतो. खूप काही काम केलं तरी म्हणजे प्रगती होत नाही, पैशाच्या अडचणी येतात, म्हणजे <clears throat> भरपूर येतो पण टिकत नाही, काही काही ना प्रॉब्लेम चालू असतात ही.
घरामध्ये आजारपण असतं, घरामध्ये कुणाची कुणाला पटत नाही, भांडण तंटे, नवरा बायकोचं पटत नाही, म्हणजे बरेच आता घरामध्ये माणसं म्हणले की एकमेकाचं पटणं न पटणे, घरात एकंदरीत सुख समाधान लाभत नाही. अशा वेळी बऱ्याच मंडळींना हे पितृदोष म्हणतात, त्याला पितृदोष लागतो, पूर्वदोष, पूर्वीच लोकांचा दोष. बऱ्याच जणांना संतती पण होत नाही, संतती समजा गर्भ खाली होणं वगैरे असे बरेच प्रकार आहेत. तर त्याचे कारण फक्त पितृदोष असू शकतो. आणि पितृदोष आपल्याला जवळजवळ सगळ्यांनाच असू शकतो, कारण आताची लोक आहेत ना, हे पुण्याचं काम जास्त करत नाहीत. आता गेलेले लोक त्यांच्या हातून काही पुण्याचं असं दान धर्म वगैरे अशा गोष्टी झालेल्या नसतात. त्याच्यामुळं हे लोक असे अतृप्त आत्मे म्हणून फिरतात त्यांच्या नातलगाकडे, जवळच्या लोकांकडे वगैरे. त्यांच्या इच्छा राहिलेल्या असतात बायका पोरांमध्ये. अगर बाई गेलीस तर नवऱ्यामध्ये राहते, लेकरांमध्ये राहते, त्यांच्या वस्तूमध्ये राहते, जमीन जुमला जागा, काही घर वगैरे असतात, गाडी घोडी वगैरे बऱ्याचशा वस्तूमध्ये हे अतृप्त आत्मे येतात, त्या वस्तूकडे आकर्षित होतात, कारण त्यांची ती वस्तू असते. मग यावर पर्याय काय असतो की जेणेकरून ह्या अतृप्त आत्म्याला तृप्ती भेटावी आणि त्यांचा आशीर्वाद भेटावा आणि आपला त्यांच्याकडून आपल्याला काही त्रास होऊ नये. त्याच्यावर फक्त हे अमावस्या ला अन्नदान करणे. मी सांगत असतो घरामध्ये सुद्धा तुम्ही नैवेद्य ठेवत अमावस्याला, प्रत्येक अमावस्याला, त्याच्यासाठी सांगत असतो. काही जणांना जमत नाही, शहरामध्ये राहतात काही लोक, काही म्हणजे अडीअडचणी असतात, मग त्या लोकांनी तरी आपल्याकडे समजा अन्नदान करावं थोडं तरी. मी म्हणत नाही तुम्ही फार मोठं करा, तुमचा एकही कण, समजा एक तांदळाचा दाना, एक तांदूळ म्हणा, अगर काहीतरी जरी त्या सार्वजनिक अन्नदानामध्ये जरी गेलं तरी फार मोठं पुण्याचं काम आहे ते. तुम्ही भले लग्नामध्ये काय एक क्विंटलचं तांदूळ शिजवत असताल, मोठं करत असताल, पण त्यानं ते आत्मे तृप्त होत नाहीत, तृप्त होत नाहीत ते. तिथं माणसं पण तृप्त होत नाहीत, कारण माणसं तुमच्या समजा कुठल्या कार्यक्रमाला लग्नाला आलं तर त्यांचं लक्ष ही भाजीच हे काही व्यवस्थित नाही झाला पदार्थ, हे नावं ठेवतात लोक. म्हणजे कितीही चांगलं करा, कसंही करा, पण त्याला नावं ठेवल्याशिवाय राहत नाहीत. आणि खूप वेळा ही अन्न वाटुळं करतात लोक, खूप वाटुळं करतात.
कारण त्यांची जी श्रद्धा आहे ते तिथं नसते, ते त्याच्यावर एक आपले चलतंय म्हणून जेवण्यासाठी म्हणून पण येत नाहीत ना ते. एक लग्नाला दाखवायला आम्ही आलो होतो, तुमच्या कार्यक्रमाला आम्ही हजर होतो. त्यांनी अक्षदा टाकलेल्या त्या नवरा नवरीपर्यंत पण पोहोचत नाही, ते कुणाच्या तरी डोक्यात बसते आणि ते डोक्यात बसत नाही, त्याच्यामध्ये खडे टाकून टाकता तुम्ही डोक्यात, खटकीन लागतो. <laughs> तर ह्यानं कधी समजा तुमचे जे आहेत पूर्वज त्यांना तृप्ती भेटत नाही, यांना होत नाही तृप्त, तर त्यासाठी फक्त आमोशाला आमोशालाच अन्नदान करावं. कारण हे जे अतृप्त आत्मे आहेत ते अतृप्त आत्मे हे शिवाकडे येतात त्या दिवशी. त्या दिवशी त्यांचा मेळावा असतो म्हणा थोडक्यात. हडळ भूत वगैरे काय जे झालेत ते सगळं शिवाकडे येतात. शिवाकडे काय येतात? शिव शिव हा म्हणजे देव देवता ही कशी आहे? स्मशानातील राहणारी देवता आहे. लक्षात घ्या, स्मशानामध्ये वास्तव करणारी ही देवता आहे. हं? शिवाला भस्म कशाचा आहे? आपण मड्याचा, चिताभस्म म्हणतात त्याला, आपण अंगाला लावतो ते. हं? म्हणजे ते मेलेल्या माणसांचा भस्म येतो. म्हणजे शिवाकडे येतात हे सगळी भूतावळ, वेगवेगळे आहेत ते. आणि त्या दिवशी विशेष म्हणजे काळा दिवस असतो, अंधकारमय असतो. म्हणून बरेच मंडळी अशी अवजड कामं करत नाहीत, ज्यांना माहिती आहे ते. लोखंडाची कामं वगैरे करत नाहीत, लोखंडी मशिनरीचे कामं त्या दिवशी बंद ठेवतात. पण आता काही बरेच लोकांना कळत नाही त्याच्यातलं महत्त्व, मग ते अपघात होणं वगैरे अशा गोष्टी होतात. कारण अतृप्त आत्मे ही ह्या वातावरणामध्ये वास्तव्य करत असतात, त्यावेळेस खूप वेळा धोका होतो. आणि अशा अतृप्त आत्म्याला तृप्ती भेटण्यासाठी ही शिव मंदिरामध्ये नैवेद्य अन्नदान करावं लागतं तिथं, कारण ते आत्मे शिवाकडे येतात आणि शिवाकडे आल्यानंतर त्यांना ते त्यांचं बोलणं, भाषण, मीटिंग होते काही गोष्टीची. शिवाकडे त्यांचं निरीक्षण केलं जातं सगळ्या गोष्टीचं. जर कुणी शिवपूजा शिवभक्ती करत असेल, शिव अभिषेक करत असेल असे लोक, तर त्यांना ह्या अतृप्त आत्म्याचा त्रास होत नाही अन्नदान करणाऱ्या लोकांना. कारण शिव सांगतो ह्या भूतावळींना, ह्या हाडळींना की बाबा रे, हे माझे भक्त आहेत, ही भक्त आहेत आणि माझ्या भक्तांना तुमचा त्रास नसला पाहिजे. तुम्ही जर त्याला त्रास करताल तर मी मग तुमचा काय कार्यक्रम करायचा ते करील, असे ते दबावाखाली बोलतात शिव. आणि कुणाला कुणाला काय करायचं, कुणाला काय नाही करायचं ही त्यांच्याविषयी चर्चा होती तिथे. म्हणून हे अमावस्याला शिवमंदिरामध्ये अन्नदान करावं, देवस्थानामध्ये, शिवमंदिरात. आणि हे बऱ्याचशा लोकांना अशा गोष्टी माहीत आहेत पण काही करू शकत नाहीत. हं? त्यांना खूप अडचणीत, कुणी शहरामध्ये राहतात, कार्यक्रमाला खूप खर्च, तर माणसं कोणी बोलवायचे, काय कोणी करायचं, ही बऱ्याच जणांना अवघड गोष्ट आहेत. म्हणून आपण काय गेली दहा वर्षापासून, त्याच्या आधीही करत होतो पण कंटिन्यू म्हणजे न चुकता न तुटता न बंद होता गेली दहा वर्षापासून आपण सर्वसामान्य माणसांना सर्वसामान्य माणसांनाही आपल्या पित्रांना नैवेद्य देता यावा, अन्नदान करता यावं, यासाठी मी एक उपक्रम राबवतो. म्हणून आपल्या देवस्थानामध्ये गेली दहा वर्षापासून अमावस्याला ही एक विशेष अन्नदान केल्या जातं, महाप्रसाद केला जातो, पूजा, पितृपूजा ह्या सर्व गोष्टी आपण करत असतो. कारण सर्वसामान्य माणसाला झेपत नाहीत काही खर्च, मग आपल्याकडे खर्च लागत नाही, आपल्याकडे विशेष असा एवढा खर्च लागत नाही. तुम्ही अन्नदानासाठी, पूजेसाठी त्या दिवशी तुम्ही दक्षिणा एक रुपया जरी दिली तरी ती फार मोठी असते, कारण दक्षिणा दिल्याशिवाय पूजा पूर्ण होत नसते, कुठलीही पूजा. म्हणून एक नेम आहे, एक शास्त्र आहे त्यामागचं, म्हणून दक्षिणा ही द्यावी लागते आणि द्यावी लागते. आणि विशेष म्हणजे ही मला म्हणण्याचा सुद्धा अधिकार आहे, कारण मी एक भिक्षुक आहे. मी असा आदर उद्दर महाराज नाहीये, मी खानदानी महाराज आहे. हं? मी एक गोसावी आहे, एक भिक्षुक आहे. आणि भिक्षा मागून समजा तुम्हाला भिक्षा मागतो आणि हे अन्नदान करतो, माझ्या पोटासाठी काही लागत नाही मला. हं? माझ्याकडून काय की एवढंच हे की तुम्हाचा जो दोष आहे ते दूर व्हावा आणि माझ्याकडून काहीतरी तुम्हाला सहकार्य व्हावं म्हणून हे तुमचं काम करतोय मी, तुमच्या पित्रांपर्यंत पोहोचण्याचं काम ही मी करतोय, मधलं आहे मी माणूस. तुमच्याकडून काही घेतो एक रुपया काय ही घेऊन हे पूजा पाठ करून ते अन्नदानाला खर्च करतो आपण.
जेणेकरून तुम्ही करणं तुम्हाला करणं शक्य नाही, तुम्ही करू शकत नाही, कारण एवढ्या कमी खर्चामध्ये म्हणजे होत नाही आणि ते माणसं कुणी गोळा करायचे, कुणी करायचं काय, खूप अडचणी आहेत. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगत असतो, वेळोवेळी सांगतो की तुम्ही अन्नदान करत जा. थोडं तरी एक तांदळाचा कण जरी तुमच्या नावानं, तुमच्या पित्राच्या नावानं गेला तरी फार महत्वाचा आहे. एक सेवा म्हणून अतृप्त आत्मे तृप्त करण्याचं काम हे एक महत्वाचं काम आहे, पुण्याचं काम आहे, लक्षात घ्या. कारण इथला जो प्रसाद असतो तो लोक नाकारत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे इथं वाटोळं केल्या जात नाही, आपल्याकडे करू शकत नाहीत, कारण ते का असतं, ही देवाचा प्रसाद आहे, बेतानच घेतात आणि जेवढं लागतं तेवढंच घेतात, कारण जास्त घेऊ शकत नाहीत, कारण हे प्रसाद वाटोळं होऊ नये अशी त्यांची सुद्धा श्रद्धा असते, भावना असते, म्हणून ते वाटोळं करत नाहीत. <clears throat> असं असतं. आणि ते एक प्रसाद, देवाचा प्रसाद आहे म्हणून ते आनंदाने भक्षण करतात, तृप्त होतात. आणि माणसं ही जी आलेली भक्त आहेत ते तृप्त झाले म्हणजे तुमचे पित्र कुणाच्या रूपाने कसे आले, काय आले हे काही सांगता येत नसतं. हे कुणाच्या रूपाने येऊन बसलेत आमच्याकडे हे काय माहिती, कुणाला माहित नाही. म्हणून ह्या अशा लोकांना, अशा भक्तांना प्रसाद देणं, दान धर्म करणं ही फार महत्वाची गरज आहे. कारण तुमच्या ह्या समस्यातून दूर म्हणजे होण्या, तुमच्या समस्या दूर होण्यासाठी, सुटण्यासाठी ह्या गोष्टी करणं गरजेच्या असतात. म्हणून मी वेळोवेळी सूचना देत असतो.
हम्म?
म्हणून आपण गेले दहा वर्ष झालं हे असा कार्यक्रम सर्वसामान्य लोकांना, गरीबातील गरीब लोकांनाही त्यांच्या पितरांना तृप्ती देता यावी याकरता आपण राबवत आहोत आणि त्याला खूप प्रतिसाद चांगला मिळतोय.
ते कुठून आणले पातेले? पातेले मोठं नाही, इथलं एक अं, तेवढं नाही, आपलं बाहेरून आणलं असेल तुम्ही.
हं? तरी तुम्हाला जरी इच्छा झाली असं काही करण्याची, तर ही आपला समजा नंबर आहे, फोनपे नंबर आहे, ह्या नंबरवर तुम्हाला ती खरं तसं दान करावं अमावस्या निमित्त. नाही केलं तरी काही अडचण नाही, फक्त करावं एक असं सांगतो मी. आणि तुम्ही दान केल्यानंतर व्हॉट्सअप नंबर पण हाच आहे, त्याच्यावर तुमच्या पित्रांचं नाव, स्वतःचं दान करणाऱ्याचं नाव, पूजासाठी, अभिषेकासाठी का अन्नदानासाठी असा उल्लेख करावा. म्हणजे त्या त्या पद्धतीनं त्या तुमच्या दिलेल्या दानाचा उपयोग आपल्याला करता येईल. तर मंडळी, उद्या अमावस्या आहे, त्यानिमित्त मी तुमच्याशी थोडीशी चर्चा केली. तर आता उद्याच्याला काही बोलला बोलता येणारच नाही, बोलता येणार नाही म्हणजे नाही, शक्यतो कमी, कारण आवरावरी चालली आज, सगळे उद्याची तयारी करत आपण. तर आपण या कार्यक्रमाला निमंत्रण देतो तुम्हाला, यावं. हं? तर याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि
मी जेवत नाही, उपास असतो का? तुमचं नाव काय?
अशोक गिरी, अशोक sangmeshwar giri.
काय बाळा?